तर आज आपण चाललेलो आहोत, दीदीला दवाखान्यात घेऊन जायचं आहे, त्यामुळे तिकडे आपण जाणार आहोत आता सध्या. तर इथे मी लिपस्टिक लावत आहे. तर प्रत्येक मुलीसाठी आता लिपस्टिक एवढी इम्पॉर्टंट आहे की ती न लावता आपण घराबाहेर पण नाही पडणार. त्यामुळे आता मी लिपस्टिक वगैरे लावून घेणार, तयार वगैरे होणार, मग आपण जायला निघणार आहोत. तर हा आपल्या जुन्नरच्या घराचा एंट्रन्स आहे. ही बॉर्डर रांगोळी माझ्या दीदीने काढलेली आहे, मस्त आणि सुंदर एकदम कॉम्बिनेशन करून. आणि इकडे बारीकशी छोटीशी कशी तरी रांगोळी मी काढली आहे. तर आता आपण घेऊन जाऊया आपल्या दीदीला दवाखान्यामध्ये तिची सोनोग्राफी करण्यासाठी आणि बघूया आपलं बाळ कसं आहे. तर बघा, आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत दवाखान्यामध्ये. सोसायटीमधून निघतोय, मम्मी पप्पांच्या गप्पा, पोरांची मस्ती, इकडे सगळे दिवाळीचा माहोल आहे. आणि दिवाळीमधून आता गाडी नव्हती अवेलेबल, त्यामुळे मग आम्ही आता रिक्षाने इथून जातोय. सगळा सीन हा दिवाळीची तयारी वगैरे रिक्षातून वगैरे जातोय आम्ही आता इथून. गावाकडचा सगळा माहोल हा, दिवाळीचे साठी दुकानं वगैरे सगळे सजलेली, भरलेली, सजवलेली. आणि कसं गावाकडे सगळं एकदम ऑथेंटिक आणि एकदम प्युअर मिळतं, जसं आपल्याला शहरांकडे फार मिळत नाही. त्यामुळे इकडे सगळं ऑथेंटिक मिळतं आणि प्युअर मिळतं. नॅचरल गोष्टी ज्या शेतामध्ये पिकतात त्या डायरेक्टली इथे तालुक्याला येतात आणि मग आपल्याला फ्रेश एकदम शेतातलं अन्न मिळतं.
जीजो.
तसा दवाखाना घरापासून थोडा दूर आहे, त्यामुळे पोचायला थोडा टाईम लागतो, पण जाऊ शकतो रिक्षाने वगैरे इथून आरामात जाऊ शकतो. गावाकडचे रस्ते मोकळे वगैरे असतात, कारण मग गावाकडची लोक असे दिवसा वगैरे येतात फार. गावा प्रत्येक गावी पोहोचणाऱ्या ज्या गाड्या असतात त्या लिमिटेड असतात. आता इथे दवाखान्यामधून परत आलेलो आहोत आणि बाळाचे हार्टबीट थोडे फास्ट सांगितले, त्यामुळे सोनोग्राफी करून घ्यायला सांगितलं तिकडे. त्यामुळे आता आम्ही परत आलो आणि बघूया आता उद्या वगैरे सोनोग्राफी बाळाची करून घेणार आहोत, म्हणजे सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. बाळाची हालचाल जरा कमी होती, त्यामुळे मग सोनोग्राफी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे उद्याच्या उद्या करून घेणं थोडं गरजेचं आहे.
तसं गावाला किती जरी फिरलो तरी फार दगदग अशी जाणवत नाही. आता आम्ही परत आलो आहे. आता जेवण वगैरे करायचं, आराम करायचा आणि उद्या परत बाहेर जायचं आहे. त्यामुळे गावाकडचं वातावरण तसं असतं, त्यामुळे आपोआप ॲक्टिव्ह वगैरे वाटतंच गावाला, त्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम नसतो. आता चिवडा वगैरे खाऊन थोडासा टाइमपास करायचा आणि मग जेवण करायचं, मस्त आराम करायचा.
मम्मी आज आमच्यावर रागवली, त्यामुळे बघा तुम्ही टॉवेल कुठे ठेवलाय तिने, बघा बघू शकता इथं.
इथं मम्मीने टॉवेल बघा कसा वरती टाकून दिलाय, रागवली होती त्यामुळे वरती टाकून दिला, पण ठीक आहे. आता इथे आम्ही जेवायला बसलोय वगैरे. बटाट्याचं कालवण मस्तपैकी बनवलंय, फ्रेश बटाटे गावाकडचे शेतातले मस्त. पाहू शकता आपलं गोड गोड बाळ क्युटी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.